म्हणाल तर पाला एक नंबर आहे, त्यामुळं बराचसा माल अजून पण चांगला आहे, कारण पाल्याच्या आड जो काय माल राहिलेला आहे तो अजून पण चांगल्या प्रकारे आहे. बाकी वरच्या साईडचं फळ आहे ते टोटल क्रॅक गेलेलं आहे आणि याला मार्केटमध्ये झिरो मागणी, झिरो रेट भेटतं. उन्हाळी व्हरायटी असल्यामुळं नियोजन असो, खत असो, किती पण स्प्रे मारा, मार्केट हजार रुपये जरी झालं तरी कुठलाही फायदा होणार नाही आपल्याला याचा. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात King farmer YouTube channel आणि भाऊ तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आहे आणि आज आपण एक प्लॉट बघणार आहोत टोमॅटो व्हरायटीचा. अथर्व टोमॅटो व्हरायटीचा प्लॉट आहे. सिजंटा कंपनीची जी व्हरायटी त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत, कारण आज जवळपास सहा मे दोन हजार पंचवीसपासून पाऊस चालू आहे. जवळजवळ वीस बावीस तेवीस दिवस होत आले आणि काय परिस्थिती प्लॉटची, एक जवळ सर्वच शेतकऱ्यांचे प्लॉट डॅमेज झालेले, खराब झालेले, क्रॅकिंग असेल, स्कॉर्चिंग असेल, पाला असेल, सर्व काही डॅमेज होऊन गेलेले, कारण पाऊस हा कंटिन्यू चालू आहे. तर या प्लॉटवरची काय कंडिशन आहे ते बघू आणि नवीन असेल चॅनलवर सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि सध्याचे रेट किती शेवटला ते पण डिस्कस करू. तर हा आहे मित्रांनो Atharva variety tomato plot, Syngenta कंपनीची जी व्हरायटी आहे तिचा हा प्लॉट आहे आणि आज जवळजवळ एक महिना होऊन गेलेला आहे हार्वेस्टिंग चालू होऊन आणि आज पण त्याची कंडिशन जबरदस्त आहे. पाला वगैरे एक नंबर आहे. खत व्यवस्थापन आणि स्प्रे जर आपले क्लिअर असतील, इफेक्ट पडतो मित्रांनो, असं नाही की इफेक्ट पडतच नाही, भरपूर याला पण स्कॉर्चिंग आहे, क्रॅकिंग वगैरे भरपूर आहे. ते असेल नियोजन एक नंबर आहे प्लॉटचं. अजून पण आता म्हणजे एक महिना होऊन गेलेला आहे हार्वेस्टिंग, आता जास्त दिवस चालणारा प्लॉट नाही आहे. व्हरायटी ही उन्हाळी व्हरायटी, त्यामुळं आज पण क्वालिटी चांगली आहे. मध्ये जाऊन बघू जरा कसं दिसतं इथे. तर जवळून बघू शकता मित्रांनो कशी कंडिशन. एक्झाम्पल एक झाड घेऊ हे, कारण सर्व झाडं सेमच आहे. ही बुडापासून आत्ता पण याला पत्ती आहे, म्हणजे पानं वगैरे अजून पण क्लिअर आहे. विशेष काही असा रोग आलेला नाही, फक्त वाट्या झालेल्या पानांच्या. आणि पूर्ण झाडाला आज पाला एकदम टाकाटाकी, शेंडा पण चालू आहे आणि फळ पण बऱ्यापैकी जे पहिले फळ सेट झालेलं आहे ते पण अजून कंडिशन आहे त्याची, म्हणजे भरपूर फळ आहे अजून पण, चांगले दोन तीन खुडे चांगले होतील अशी क्वालिटी.
प्रॉब्लेम एकच आहे त्याला मित्रांनो, सध्या जर का पाऊस नसता तर ॲव्हरेजमध्ये फरक पडला असता आणि जे काही नुकसान होणार आहे आता ते स्कॉर्चिंग वगैरे, क्रॅकिंग वगैरे. आता एक्झाम्पल हे बघा, पूर्ण झाडाला असं क्रॅक गेलेलं आहे, हे असे जो फळ पिकणार आहे ते पण स्कॉर्चिंग झालंय. तर असा प्रॉब्लेम आहे. चांगल्या चांगल्या फळाला म्हणजे बरेचसे फळे असं डॅमेज होऊन गेलेलं आहे, काही कामाचं नाही आता ते. आणि त्याची काही किंमत पण नाही मार्केटमध्ये. जर आपण ज्यूससाठी देतोय, बदला देतोय किंवा स्कॉर्चिंगचा माल देतोय तर त्याला कुणीही घेत नाही आहे. काही मार्केटमध्ये घेत असतील, पण आता जे आपले काही ठराविक मार्केट आहे नाशिककडले, तिथं काही मार्केटला नाही घेत, काही मार्केटला घेतात, पण रेट पण त्याचे तसेच डाऊन आहे. तर अशी परिस्थिती आहे. पण फुटवे वगैरे अजून पण करताय काही झाडं. आणि पाल्याचं म्हणाल तर पाला एक नंबर आहे, त्यामुळं बराचसा माल अजून पण चांगला आहे. कारण पाल्याच्या आड जो काय माल राहिलेला आहे तो अजून पण चांगल्या प्रकारे आहे. बाकी असं समजा का जो माल रेडी आहे, हार्वेस्टिंगसाठी आहे, तो जवळपास सर्वच क्रॅक गेलेला आहे. कारण पाऊस हा पूर्ण महिन्यापासून चालू आहे, जवळजवळ पंचवीस एक दिवस होत आले, पण अजून पण पाऊस काही थांबलेला नाही. त्यामुळं जे काही स्कॉर्चिंगचं प्रमाण असेल, क्रॅकिंगचं प्रमाण असेल, ते भरपूर प्रमाणात आहे. जो जुना माल, जो हार्वेस्टिंगला आलेला माल आहे तो पूर्णपणे डॅमेज झालेला आहे या अशा प्रकारे. त्यामुळं काही ॲव्हरेज देऊ शकत नाही. जरी प्लॉट चांगला असला तरी जो माल आहे तो पूर्ण क्रॅक गेलेला आहे, पूर्ण स्कॉर्चिंग झालेलं आहे मोठ्या प्रमाणात. स्प्रे वगैरे चांगले दिले असले तरी ही व्हरायटी उन्हाळी असल्यामुळं भरपूर प्रमाणात खराब झालेली आहे. ही काय ह्याच प्लॉटवरच नाही मित्रांनो, जवळपास जितके पण प्लॉट आहे आज महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं पाऊस पडतोय ते सर्वच डॅमेज झालेले आहे. अशी सध्याची परिस्थिती आहे. बरेच शेतकरी म्हणतात का पाला चांगला असेल तर स्कॉर्चिंग वगैरे किंवा क्रॅकिंग वगैरे राहत नाही, पण इथं तसं नाही आहे. म्हणजे रिझल्ट आहे, पण मग जो माल आता रेडी झाला आहे तो पूर्ण क्रॅक आणि स्कॉर्चिंगचा शिकार बनला आहे, त्याला काही ऑप्शन नाही आहे. असं नाही या प्लॉटला चांगल्या प्रकारे लिक्विड दिलेले, स्प्रे पण चांगल्या प्रकारे दिलेले, पण तरी पावसाने इफेक्ट झालेलाच याच्यावरती. पण आत्तापर्यंत चांगला होता, म्हणजे मागच्या दहा दिवसापर्यंत एकदम चांगला होता. म्हणजे पाऊस जरी होत होता तरी स्कॉर्चिंगचं प्रमाण नव्हतं त्याला एवढं, पण पाठीमागच्या पाच ते दहा दिवसात पूर्ण जाम केलेलं आहे. कारण काही ठिकाणी आत्ता पण पाणी साचलेलं आहे.
अशी परिस्थिती आहे. या लाईनला पण बघू शकता पाणी साचलेलं, खूप जास्त पाऊस झालेला आहे. आज पण पाऊस झालेला आहे, जवळपास एक दीड तास मुसळधार पाऊस चाललेला आहे. त्यामुळं टोमॅटो प्लॉट टिकणं हे खूपच अवघड झालेलं आहे. एक पण फळ चांगलं नाही राहिलं मित्रांनो. बाय चान्स एखादा असं जे फळ आहे ते आहे. आता हे बघा पाल्यामध्ये, पण पाल्यामध्येचा इफेक्ट आहे मित्रांनो. हे बघा, इतकं काही त्याला डॅमेज झालेलं नाही, स्कॉर्चिंग पण नाही आणि क्रॅकिंग पण नाही. पाल्याचा एवढा इफेक्ट होतोय. जर का खूप जास्त दाट पाला असेल तर स्कॉर्चिंगचं प्रमाण फार कमी आहे. आणि जे काही आपलं फळ राहिलंय ते आता शेवटच्या टप्प्यामध्ये चालू आहे, त्यामुळं जे फळ आहे ते सगळं वरच्या साईडला आहे, पाल्यामध्ये नाही राहिलं. त्यामुळं जे वरच्या साईडचं फळ आहे ते टोटल क्रॅक गेलेलं आहे आणि याला मार्केटमध्ये झिरो मागणी, झिरो रेट भेटतं, त्यामुळं नुकसानच म्हणायचं शंभर टक्के. आणि पाठीमागच्या काळात मार्केट पण काही इतकं हाय लेवलचं नव्हतं, दीडशे दोनशे दोनशे टॉपचं होतं आणि त्यामुळे एवढं काही विशेष या प्लॉटमधून फायदा झालेला नाही जे शेतकरी मित्र आहे त्यांना. आता जे काही मार्केट वाढत चाललंय आणि जे काही आता रेट चांगले भेटत आहे, म्हणजे इतके पण नाही आहे पण ज्या बऱ्यापैकी वाढले, जवळजवळ तीनशे चारशेपर्यंत जात आहे चांगला माल. पण मग आता क्वालिटी नाही आहे मालाची, माल सगळे क्रॅक गेले, खराब झाले, स्कॉर्चिंगचं प्रमाण जास्त आहे एकंदरीत. त्यामुळं किती पण आता मार्केट वाढलं तर भरपूर शेतकऱ्यांना, म्हणजे जवळपास नव्वद टक्के शेतकरी महाराष्ट्रातले, त्यांना प्लॉटचं काही फायदा होणार नाही. आणि जे उन्हाळी प्लॉट होते ते आता असं समजा की डॅम खराबच झाले, संपलेच आहे. अजून मे माझ्या मते पंधरा जूनपर्यंत एक सुद्धा प्लॉट राहिल्याची गॅरंटी वाटत नाही, कारण जी व्हरायटी होती लोकांनी लागवड केलेली ती सर्व उन्हाळी व्हरायटी असल्यामुळं नियोजन असो, खत असो, किती पण स्प्रे मारा, अजून पण तुम्हाला स्प्रेचे इथे आपण बघू शकता थोडंफार प्रमाणात आहे इफेक्ट. की किती बी स्प्रे मारा पण शेवटी जी व्हरायटी ती उन्हाळ्यासाठी बनलेली असते आणि त्यामुळं ही पावसाळ्यात चालत नाही. पाऊस चालू झाला की हे असे साईड इफेक्ट तिला होतात, म्हणजे क्रॅकिंग असेल, स्कॉर्चिंग असेल, फळावरती जे चट्टे असेल, स्पॉट असतात बारीक बारीक काळे, ते पण बऱ्याच ठिकाणी आता बघायला भेटले. त्यामुळं प्लॉट जरी हिरवागार दिसत असला तरी जे मधलं फळ आहे ते प्लॉटच्या टोमॅटोंचं जर असेल ते जवळपास नव्वद टक्के ऐंशी टक्के खराब झालेले आहे. आणि जे चालू फळ आहे ते तर झालंच, पण जे आता हार्वेस्टिंगला येणार आहे काही दिवसांमध्ये, जे पूर्ण अजून रेडी झालेलं नाही ते सुद्धा फळाला इफेक्ट झालेलं आहे. त्यामुळं प्लॉट संपल्यातच जमा आहे असं म्हणावं लागेल. आणि आता मार्केट हजार रुपये जरी झालं तरी कुठलाही फायदा होणार नाही आपल्याला याचा. तर अशी परिस्थिती आहे या प्लॉटची मित्रांनो. अशी परिस्थिती आहे प्लॉटची. जवळपास महाराष्ट्रातल्या सर्वच शेतकऱ्यांची नव्वद ऐंशी टक्के तर जांबच झालेले, संपले असं समजा. आणि जे राहिले त्यांचे पण अशी परिस्थिती झालेली आहे की ते फळ चालेल जास्त दिवसाची गॅरंटी नाही, कारण स्कॉर्चिंग, क्रॅकिंग, काळे स्पॉट असतील, भरपूर असे आजार एकखटी आले आणि पावसानं पूर्ण वाट लावून टाकली. पाठीमागच्या एक महिन्यापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळं हा मोठ्या प्रमाणात इफेक्ट झालेला आहे प्लॉटवरती. जे काही टोमॅटो व्हरायटी असतील, कुठल्याही व्हरायटी घ्या, जवळजवळ ज्या उन्हाळ्या व्हरायटी आहे, पासष्ट बेचाळीस असेल, अथर्व असेल किंवा मग ते आपलं साऊ वगैरे गावठी सेगमेंटमध्ये असतात ते पण जवळपास ज्या पण उन्हाळी व्हरायटी त्या सर्व जाम झालेल्या आहे. आणि पावसाळी व्हरायटी काही उन्हाळ्यात चालत नाही, त्यामुळे जे उन्हाळ्यात जितके पण व्हरायटी होत्या सगळ्या क्रॅकिंग, स्कॉर्चिंग, काळे स्पॉट असतील, अजून कुठले आजार असतील, ते सर्वच एकखटी आलेले त्यांना, त्यामुळं सर्वच प्लॉट संपले असं समजा. काही दिवस चालतील, म्हणजे दहा पंधरा दिवस चालणारे असे प्लॉट आहे. आणि जे काही नवीन प्लॉट आहे मित्रांनो ते सुद्धा डॅमेज झालेले, ते सुद्धा खराब झाले, त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवू. अशी परिस्थिती आत्ता सध्याची आहे, पावसामुळं झालेली. बाकी मार्केट वाढू शकतं, कारण प्लॉट संपलेले, जे काही उन्हाळी उन्हाळी व्हरायटीमधून ॲव्हरेज आवक होणार होती ती आत्ता अजिबात झालेली नाही. त्यामुळं जे काही भविष्यात पुढच्या पा दहा पंधरा दिवसात चांगल्या लेवलचं मार्केट जाऊ शकतं, हजार पण जाऊ शकतं, अंदाजा तुमच्या हिशोबाने तुम्ही लावून घ्या, कारण सध्याचे प्लॉट नाही आहे, तशी परिस्थिती नाही आहे, कारण मार्केट वाढू शकतं याची गॅरंटी नक्कीच आहे. आणि आत्ताचं जे मार्केट आहे ते सध्या चारशे पाचशेपर्यंत जात आहे, तीनशे जात आहे, दोनशे पण जात आहे. क्वालिटी जशी मालाची असेल आपल्या तसंच जात आहे. स्कॉर्चिंग असते मित्रांनो थोडीफार, त्यामुळं व्यापारी पण घेताना विचार करून घेता, समोर त्यांना पण विकायचं आहे. आणि त्यामुळं अशी परिस्थिती, क्वालिटी असेल मालाला तसा रेट भेटतोय, हजारपर्यंत पण काही ठिकाणी रेट आहे, कारण तो माल पण तशा क्वालिटीचा असतो. अशी परिस्थिती सध्याची महाराष्ट्रामध्ये, काही जिल्ह्यांमध्ये, आपलं नाशिक जिल्ह्यामध्ये खास करून अशी परिस्थिती आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, तुमचे प्लॉट कसे कमेंटमध्ये नक्की सांगा, पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.